हॅलो बच्चो, नमस्कार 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 मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप छान आहे. तत्पूर्वी जे व्हिडिओला लाईक करताना त्यांचं मनापासून धन्यवाद, जे नाही करत त्यांच्याशी मला काही फरक बी नाही पडत. बाकी बाय बाय आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला सांगतो तुम्हाला, आजचा व्हिडिओ आहे चारा नियोजनावर. बंदिस्त शेळीपालनामध्ये कोणते चारे आवश्यक आहे आणि फिरस्ती शेळीपालनामध्ये कोणकोणता खुराक चारे आवश्यक आहे, तर चला सांगतो तुम्हाला. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला समजून घेणं आहे, शेळीपालनाच्या चारा नियोजनामध्ये तुमच्याकडे शेळ्या किती आहे आणि ऋतू कोणता आहे त्यानुसार आपलं चारा नियोजन हे ठरवत असतं. तर चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला फिरस्ती शेळीपालनाचं गणित पहिले, मग सांगतो मित्रांनो बंदिस्त शेळीपालनाचं गणित, कारण दोन्हीचा अनुभव मला आहे आणि दोन्हीचाही तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जर तुमचं माझ्यासारखं फिरस्ती शेळीपालन असेल, 12ही महिने फिरस्ती असेल तर तिथं काही विषयच येत नाही. तुम्हाला फक्त दुधासाठी एक संध्याकाळच्या टायमाला जर खुराक ठेवला तर जबरदस्तपणे रिझल्ट हा मिळत असतो. ह्यो झाला आपला फिरस्तीचा. त्याच्यानंतर थोडंसं कसं 4-8 महिने फिरस्ती, 4-8 महिने बंदिस्त, तर त्यांच्यासाठी असतं मित्रांनो, तुम्हाला चारा नियोजन करावं लागतं. जर 20 शेळ्या असल्या ना, 20 शेळ्यांना कमीत कमी 10 गुंठे तुम्हाला चारा हा लावावा लागतो. 50 शेळ्यासाठी 1 एकरचा चारा आपल्याला लावावा लागतो. तर तुम्हाला एक अंदाज आला असेल, 1 एकरमध्ये 50 शेळ्या ह्या आरामशीर भागतात. आता चाऱ्यामध्ये कोणकोणता चारा लावायचा मित्रांनो, नेपियर लावायचा का, सुबाबूळ लावायची का, मुरघास लावायचा का, म्हणजे मक्का लावायची का, कोणतं लावायचं? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर तुमचं फिरस्ती शेळीपालन असेल तर तुम्हाला चारा नियोजनामध्ये जर तुम्ही 2-3 बोधं भरून ठेवले तर तुम्हाला ते बोधं पिल्लांना खाऊ घालायला किंवा पानकाळ्यामध्ये ज्या दिवशी खूप पाऊस चालू असेल 4-8 दिवस, त्या टायमाला तुम्हाला फिरस्ती शेळीपालनामध्ये तो मुरघास वगैरे बकऱ्यांना घालायला कामं येत असतो. त्यानंतर बाकीचं चाऱ्यामध्ये तर काही विषयच नाही. मग 4-8 दिवस तेवढे धकले का मग आपलं वर्षभर हे फिरस्तीमध्ये कुठेही चरायला भरपूर जागा असते, त्याच्यामुळं फिरस्तीचा चारा नियोजनाचा विषय येतच नाही. फिरस्तीमध्ये फक्त चारा नियोजनामध्ये खर्च जो असतो तो असतो आपल्या खुराकाचा. 2 टाईम खुराक ठेवला तर 300 ग्रामच्या आसपास खुराक लागतो, 1 टाईम ठेवला तर 200 ग्रामच्या आसपास खुराक हा बकरीला लागत असतो. तुमचा विषय राहिला तुम्ही किती ठेवता, तुम्ही अर्धा किलो ठेवता का 1 किलो ठेवता. आता एखादी बकरी असली तर तिला 1-1 किलोपर्यंतचा खुराक लोकं ठेवतात. तर तसं जर 50 शेळ्या असल्या तर रोजचा 50 किलो खुराक आपण देऊ शकत नाही, कारण तेवढं इन्कम त्याच्यामध्ये नसतं. जर एक शेळी असली तर तिच्यामध्ये लाडा लाडात थोडंफार वाढव बी दिलं तर काही फरक पडत नाही. चला तुम्हाला बंदिस्तचं सांगतो, चारा नियोजनावर नेमकं कसं नियोजन असलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही याच्यामध्ये चाऱ्यासाठी. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं प्रामाणिक मत ऐकायचं असेल तर माझं जे प्रामाणिक मत आहे ना, कोणाला कोणाला थोडं वेगळंही वाटेल, पण जर तुमच्याकडं मुरघास, मेथीघास आणि सुबाबूळ हे 2-3 चारे जर असले ना मित्रांनो, आणि आणखी एक चारा तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मला वाटतो, तो म्हणजे तुती. तुती म्हणतं कोणी, ततू म्हणतं कोणी, तंतू म्हणतं, जे आपल्याला ब्लॅकबेरी असतात बघा छोटे छोटे, त्याला तुती म्हणतो आपण. तर ते तुतीचं जे झाड असतं ना मित्रांनो, ते तुतीचं झाड हे बकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून त्याच्यामध्ये प्रथिनं भरपूर असतात, कॅल्शियम असतं, मिनरल असतं, तर हे सगळं काही असतं. त्यामध्ये मित्रांनो बंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला 50 शेळ्यांचं जर गणित सांगायचं म्हणलं तर एक 10 एक गुंठे तुम्हाला तुती लावणं गरजेचं असतं, एक 10-5 बोधं तुम्हाला मुरघासाची भरून ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे असतं. एक 5-10 गुंठ्याचा प्लॉट हा मक्काचा कायमस्वरूपी असावाच लागतो आपल्या फार्मवर, जेणेकरून मक्का जी असते मित्रांनो, मका आणि तुती जर एकदा शेळ्यांना सवय लागली ना तर मका आणि तुती ह्या वर्षभर खात असतात. आणि तुम्हाला सांगतो मी, जे लोक म्हणतात ना शेळ्यांना कोरडा चारा हवा, हे हवं ते हवं, तर मित्रांनो जे आपलं सोयाबीन भूस जे असतं ना ते खूप स्वस्त मिळतं. जर तुम्ही एखादं 2 ट्रॅक्टर जर स्टोअर करून ठेवले ना तर तुमचं वर्ष काढायला लागतं. जर शेळ्यांसाठी तुम्ही एकदम अगदी कितीही टाकला तरीही एक टायमाला सोयाबीन भूस हे बकऱ्या खात असतात. त्यानंतर मित्रांनो विषय येतो ओल्या चाऱ्याचा. जर मित्रांनो आता आमचे काका जे आहेत ते काका काय करतात तुम्हाला तेही सांगतो. आपले जे काका आहेत ना, एक टाईम मेथी घास टाकतात फुल आणि एक टाईम मुरघास टाकतात, म्हणजे 2-3 टाईम टाकतात तसे, पण एक टाईम मेथी घास, एक टाईम मुरघास आणि 2 टाईम त्यांना खुराक देतात. हे कोणता खुराक तर मक्काचा खुराक, फुल मक्का खाऊ घालतात दिवसभरात, सकाळी एक वंजूळ आणि संध्याकाळी एक वंजूळ पूर्ण बंदिस्तामध्ये ते खुराक देत असतात. आणि बकऱ्या मित्रांनो जशा फिरस्तीमध्ये बकऱ्यांच्या तब्येती असतात ना तशाच तब्येती त्यांच्या बंदिस्तामध्ये शेळ्यांच्या आहे. आता ऑफकोर्स आता काका दूर राहतात तिथून, खुलताबाद च्या आसपास एक देवळाना म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी काका आपले राहतात. तर ज्यावेळेस मी तिथं जाईल त्यावेळेस तुम्हाला 100% काकाचा फार्म वगैरे मी दाखवल. त्यांच्याकडे काय 5-10 शेळ्या असतात, पण मग शेळ्या खूप छान असतात, काठेवाडीच्या शेळ्या आहेत त्यांच्याकडं. पण जर बंदिस्तमध्ये करायचं ठरलं ना, ही क्वालिटी बनायसाठी यांच्या अंगावरली चमकच तुम्हाला सांगत असेल की ही क्वालिटी कशी आहे. आणि अशी क्वालिटी बंदिस्तमध्ये बनायसाठी मित्रांनो तुम्हाला सगळ्यात मेन जे आहे ना ते म्हणजे एक मुरघास. मित्रांनो मुरघास तुम्ही वर्षभर द्या शेळीला, खूप खतरनाक तब्येत बनते शेळ्यांची. आपले ते मकाचे पाचटसुद्धा अगदी बकऱ्या खातात आणि त्याच्यावर सुद्धा खूप छान, फक्त एवढं असतं 3 महिन्याची तब्येत 4 महिन्यात बनते.
मक्काच्या पाचटावर पण लोक देतात. पण जर प्रामाणिक मत, प्रांजळ मत जर तुम्ही मला विचारलं तर एक मेथी घास आणि एक मुरघास, दोन घास जर तुमच्याकडे असले तर तुम्हाला तुती वगैरे याची आवश्यकता असते, कारण जास्त कमी असल्यानंतर त्यांना प्रथिनाची वगैरे गरज पडते. पण जर तुमचं तेही नियोजन नसलं, फक्त सुबाबूळ, मुरघास वगैरे आणि मेथी घास जर लावायचं ठरलं ना, तर तुम्ही तेवढ्या याच्यावर मित्रांनो, खोटं नाही सांगत, तेवढ्या याच्यावर तुम्ही आरामशीर तुमच्या शेळ्या ह्या जोगू शकता. त्यानंतर मित्रांनो बंदिस्त शेळी पालनामध्ये मिनरल मिक्सर, जसे की आपलं ॲग्रीमिन फोर्टेचं जे पावडर असतं ते ॲग्रीमिन फोर्टेचं पावडर देणं गरजेचं असतं. कारण जर शेळ्या हीटवर येत नसेल किंवा रिपीट रिपीट होत असेल तर त्यांना ते ॲग्रीमिन फोर्टेचं जे पावडर असतं ना, ते एक तर तुम्ही पाण्यात द्या नाही तर खुराकात द्या, कारण त्याचं नावच फीड सप्लिमेंट असतं. ते फीड सप्लिमेंट ॲग्रीमिन फोर्टेचं असो किंवा शार्कोफेरॉल वेट असो किंवा मग कोणतंही असो, एक फीड सप्लिमेंट जर तुम्ही चालू केलं, लिवोफेरॉल किंवा मग हे जेवढे बी लिव्ह 52 वगैरे वगैरे, ब्रोटॉन झालं, लिव्हर टॉनिक, असे वेगवेगळे फीड सप्लिमेंट जर वापरले ना तर शेळ्या रिपीट होणं थांबतात, गाभण जायला टेन्शन देत नाही. आणि तुम्हाला सांगतो मी की तुम्ही वर्षभर बी मेथी घास घातला, लोक म्हणतात मेथी घास हा गरम असतो, शेळ्या उलटतात वगैरे, तर तसं काही होत नाही मित्रांनो. जर तुम्ही एकदा सवय लावली, त्यांची रुटीन बसली, त्यानंतर त्यांना वर्षभरही मेथी घास वगैरे दिला तर त्यांना कसल्याही प्रकारचा म्हणजे काय असतं, कसल्याही प्रकारचा त्यांना फरक वगैरे काही पडत नसतो. आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर लक्षात आलाच असेल, पुन्हा एकदा सांगून देतो आणि आणखी काही गोष्टी आहे ज्या की तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला भरडा द्यायचा असेल ना मित्रांनो, बकऱ्यांना जर भरडा द्यायचा असेल तर मकाचा भरडा आणि गव्हाचा भरडा, त्याच्यात थोडीशी तांदूळ हे मिक्स करून त्याच्यामध्ये 1 किलो म्हणजे 50 किलोचं किंवा 100 किलोचं जर तुम्ही खुराक बनवत असाल तर त्याच्यामध्ये 1 किलो ॲग्रीमेंट फोर्टे 270-80 रुपयाला पुडा असतो तो, तर तो जर टाकला तुम्ही तर शेळ्यांना कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही आणि शेळ्यांच्या अंगावर चमक ही बनून राहते. तसं फिरस्तीमध्ये शेळ्यांना खुराक वगैरे देण्याची काही एवढी आवश्यकता पडत नाही, पण दिला तर बेहत्तर, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, खूप चांगलं. बेहत्तरचा अर्थ आता असो, चांगलं <laughs> दिलं ना तर चांगलं. बाकी मित्रांनो तुम्हाला सांगितलंच आहे, जर बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्हाला खुराक नियोजन करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी मूर घास जी की मक्काची असते, तुम्ही सगट कणसाची करू शकता. त्यानंतर मेथी घास जो की आपला जांभळे फुलं असतात त्याला तो मेथी घास, एक तुतीचं झाड आणि एक कोणताही कोरडा चारा. तुम्ही कोरडा चारा म्हणून मुरघास पण वापरू शकता, पण त्याच्या जागेवर हे आपलं सोयाबीन भूस किंवा हरभऱ्याचं भूस जर वापरलं तर नियोजन खूप छान बनतं मित्रांनो, चारा नियोजन. आणि तुम्ही बाकीचे कोणतेही चारे यूज करू शकता. तसं फिरस्ती शेळी पालनामध्ये तुम्ही बघू शकता शेळ्या ह्या 15 चारे खात असतात. आता हे बघा, चिमुक काट्याचं गवत खाती आहे कपाशी सोडून. त्यानंतर इकडं जर पुढं गेलं थोडंसं कपाशीच्या कैऱ्या वगैरे फुलं वगैरे खातात. आता हे बघा इकडं हे कशाचं झाड आहे मला सांगता येणार नाही, पण याचे फटाके वाजतात बघा. तर हे झाड बी खूप खातात. त्याच्यानंतर याच्यामध्ये वासनीची येलं असतात, ते वासनीची येलं खातात. काही ते बघा तिकडं ते वाळेल चारा खात आहे. म्हणजे फिरस्ती शेळीचं असं असतं, 50 चारे बदलून बदलून खाती, त्याच्यामुळं तिला काही गरज वगैरे काही पडत नाही. पण जर आपल्याला याच्यामध्ये करायचं असलं ना बंदिस्तामध्ये, तर मग तुम्हाला 2-4 चारे अवेलेबल करावं लागतात आणि 2-4 चाऱ्यामध्ये सुद्धा शेळ्या खूप छान असतात. फक्त पोट भरून खायला भेटलं पाहिजे शेळ्यांना. आणि हप्त्यातून 2 ते 3 वेळेस गुळाचं पाणी पाजणं खूप गरजेचं असतं. हे राहून गेलं होतं माझ्या डोक्यातून, पण मग आलं लक्षात की गुळाचं पाणी पाजणं खूप महत्त्वाचं असतं. ॲग्रीमेंट 40ची पावडर तुम्ही देऊ शकता. आता मित्रांनो, तुम्हाला जर हे सगळं काही लागत असेल तर तुम्ही कुठूनही घेऊ शकता. आणि शेळ्या वगैरे आपण काही सध्या विकत नाही, त्यामुळे मला शेळ्या खरेदी करण्यासाठी फोन करू नये. तुम्हाला जर काही माहिती लागत असेल तर आपल्या यूट्यूबवर अवेलेबलच आहे. पण तरीही जर काही एखादा डाऊट असला तर तुम्ही मला कॉल करू शकता. कॉल केल्यापेक्षा मेसेज टाका, जेणेकरून मी तुम्हाला रिप्लाय देईन. कारण कॉलना मी बी आता खूप परेशान झालेलो आहे मित्रांनो. दिवसातून 15-20 कॉल येतात, त्याच्यामुळं जरा प्रत्येकाचे एक एक प्रश्नाला मी आतापर्यंत जेवढे फोन आले त्यांना तर प्रांजळ मतानंच माहिती दिलेली आहे, पण तरीही थोडाफार स्ट्रेस येतो मित्रांनो कामात असल्यावर किंवा काही. तर एक विनंती आहे की कृपया मला काय चाललं काही नाही किंवा मग तब्येत कशी आहे यासाठी फोन करू नये. मी व्हिडिओमध्ये सांगतच राहील. आणि जे आपले काही जवळचे लोक आहेत त्यांना मी होऊन फोन करत असतो, त्याच्यात काही विशेष नाही. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काहीही माहिती लागत असेल, काही अडचण आली शेळीला, जर तुम्हाला व्हिडिओ नाही सापडला किंवा काय, तर तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करा. तुम्हाला औषध गोळ्या वगैरे मी म्हणजे औषधांचे फोटो पाठवून देतो, ते तुम्ही खरेदी करायचे आणि तुमच्या शेळीला ट्रीटमेंट करायची. बाकी ही जी पिशवी बांधायची पद्धत आहे ना, ही अशी बांधली आहे कारण ही जी बकरी आहे ना, पिशवी सोडून टाकते आणि पिल्लू दूध पिऊन घेतं. आता तिचं पिल्लू इतकं भारी आहे, त्याच्यामुळं त्याला दुधाची एक टाईम दूध पाजतो आपण, पण मग दिवसभर दूध जर पिलं ना पिल्लानं, ही गोष्ट तुम्हाला माहिती नसेल, पण जर दिवसभर पिल्लू चिटत असलं ना, पिल्लाची तब्येत ही वाढत नसते. जर पिल्लाची तब्येत वाढायची असली तर सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम फक्त दूध द्यायचं. जर तुम्ही बघितलं आपल्या गल्लीत कुत्रे वगैरे असाल किंवा मग ससे जर तुमच्या घरी असेल किंवा कोणताही प्राणी असो, तो जर दूध पाजायचा असला ना जंगलामध्ये, तर तो त्याच्या पिल्लाला 2 ते 3च वेळेस दूध पाजत असतो. अदरवाईज तो चारा खाण्यासाठी जातो किंवा असं. तर त्या पद्धतीने आपण पण नियोजन करायला पाहिजे ना. आता चरायच्या टायमाला जर ते दूध पीत बसलं तर ते चरत नाही आणि त्याची तब्येतीवर फरक पडतो. त्याच्यामुळं आपण पिशव्या बांधून ठेवतो आणि दूध त्या पिल्लांनाच पाजतो. एक टायमाचं एक एक सड पाजतो, सकाळी एक सड, संध्याकाळी एक सड, आणि एक सड आपण आपल्याला काढून घेतो. कारण आपला बी थोडाफार कुठंतरी काय म्हणतात ना त्याला, हेतू असतोच शेळ्या पाळण्याचा, दूध वगैरे, किंवा मग आपण आपली थोडीफार लालच असतेच. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला माहिती आवडली असेल. We will meet in the next video. Bye bye.
बघू शकता किती खायला आहे आणि असाच चारा लागतो. आता दिवसभर चरल्या ना, हे पोट डायरेक्ट बाहेर येऊन फुटायसारखं होतं संध्याकाळ लोक. आत्ता तर सकाळचाच टाईम आहे. बाकी बाय बाय. चारा नियोजनावर आणखीन 2-3 व्हिडिओ बनवणार आहे, पण एक ताजा व्हिडिओ बनवावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी तुम्ही शेळ्या बघू शकता किती छानपणे चरताय. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, तेव्हा कपशी नाही खाते बरं का, काही काही खाते आहे, खालचं गवत खाते ते. म्हणजे हे फिरस्ती शेळी पालनामधले फायदे असतात. शेळी जर कदरली तर ती दुसरा चारा खायला सुरुवात करून देते. Bye bye.